नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय पौष्टिक पिझ्झा. पौष्टिक अशासाठी म्हणतोय, आपण पिझ्झ्यासाठी लागणारा जो बेस आहे ना तो मैद्यापासून तयार न करता ओट्स आणि रव्यापासून करतोय. मिक्स भाज्या तर असणारच आहेत आणि अर्थातच चीज आणि बटर सुद्धा. जरी हा पिझ्झा आपण ओट्स आणि रव्यापासून तयार करणार असू ना तरी सुद्धा हा पिझ्झा अगदी मार्केटसारखा मऊ लुसलुशीत, गुबगुबीत आणि अर्थातच टेस्टी सुद्धा होतो. शिवाय आज आपण रेग्युलर आकाराचा पिझ्झा आणि मिनी आकाराचे छोटे छोटे पिझ्झे असे दोन आकारामध्ये पिझ्झे पाहतोय, म्हणजे मुलांच्या डब्यासाठी सुद्धा सोयीस्कर. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आपण पिझ्झा ओव्हन शिवाय तव्यावरच करणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. ओव्हन शिवाय तव्यावरच ओट्स आणि रव्याचा पिझ्झा. ओट्स आणि रव्याचा पिझ्झा बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 2 वाट्या ओट्स आणि अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. मी इथे सफोला क्रीमी ओट्सचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेले कोणतेही ओट्स वापरू शकता. बारीक रव्याऐवजी तुम्ही जाड रवा देखील वापरू शकता. आता आपल्याला मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये ओट्स आणि रवा घालायचा आहे. आपण 2 वाट्या ओट्स आणि अर्धी वाटी रवा घेतला, म्हणजे अडीच वाटी आपण जिन्नस घेतलेत. यासाठी आपल्याला अडीचच वाटी पाणी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. दोन्ही जिन्नस पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. भिजवण्यासाठी वेगळं भांडं वापरण्याची गरज नाहीये, मिक्सरच्या भांड्यातच आपण भिजवू शकतो. जोपर्यंत हे दोन्ही जिन्नस भिजत आहेत तोपर्यंत आपण पिझ्झ्यासाठी लागणाऱ्या भाज्या चिरून घेऊया. हे पहा, सुरुवातीला आपल्याला एक मध्यम आकाराची ढोबळी मिरची घ्यायची. ढोबळी मिरचीचा देठाकडील भाग काढून टाकायचा आहे, आतल्या बियाही काढून टाकायच्यात. आणि हे पहा, ढोबळी मिरची आपल्याला अशा पद्धतीने उभी चिरून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला मध्यम आकाराचे लालबुंद 2 टोमॅटो घ्यायचे आहेत. आणि हे पहा, टोमॅटो आपल्याला अशा पद्धतीने चारही बाजूनं कापून घ्यायचं आहे आणि मधला बियांचा भाग आहे ना तो आपल्याला घ्यायचा नाहीये. या चिरलेल्या 4 भागांमध्ये बिया आल्या असतील ना त्या सुद्धा आपल्याला काढून फेकून द्यायच्यात. आणि या टोमॅटोचे देखील आपल्याला अशा पद्धतीने उभे काप करून घ्यायचे. यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा आणि नेहमीप्रमाणे कांदा आपल्याला पातळ उभा चिरून घ्यायचा आहे आणि तो सुट्टा सुट्टा करून घ्यायचा आहे. पण आज पिझ्झ्यासाठी एवढ्याच भाज्या वापरणार आहोत. तुम्हाला या व्यतिरिक्त काही वेगळ्या भाज्या वापरायच्या असतील तर त्या तुम्ही चिरून घेऊ शकता. हे पहा, तोपर्यंत रवा आणि ओट्सचं मिश्रण अगदी व्यवस्थित भिजले. आता ते चमच्याच्या साहाय्यानं थोडंसं हलवून घ्यायचंय. आणि आता आपल्याला हे दोन्ही जिन्नस बारीक करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण इडली आणि डोशाचं मिश्रण कसं बारीक करतो अगदी तसंच आपल्याला हे मिश्रण बारीक करायचंय. अगदी थोडंसं जाड राहिलं तरी काहीच हरकत नाहीये. हे पहा, आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित बारीक झालंय. त्याची कन्सिस्टन्सी सुद्धा अगदी परफेक्ट आहे. म्हणजे मिश्रण ड्रॉप ड्रॉप न पडत नाहीये, एकसारखी धार पडतीये. आणि मिश्रण बारीक करण्यासाठी आपल्याला अडीच वाटी पाणी अगदी पुरेसं झालेलं आहे. जर तुम्हाला पाण्याची गरज वाटलीच तर तुम्ही 2-3 चमचे पाणी घालू शकता. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा किंवा चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि पाव चमचा सोडा घालायचा आहे. आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. जर तुम्हाला पिझ्झा आत्ता लगेच करायचा नसेल तर मात्र तुम्ही यामध्ये लगेचच सोडा घालू नका. जेव्हा केव्हा पिझ्झा करायचा असेल, समजा दुपारी तुम्ही हे मिश्रण तयार केलं आणि संध्याकाळी पिझ्झा करायचा असेल तर त्यावेळी तुम्ही मिश्रणामध्ये सोडा घाला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या.
आपण मात्र लगेचच पिझ्झा करायला घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर तवा मंद आचेवर गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि तव्याला बटरही लावून घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि 2 ते 2.5 पाया मिश्रण आपल्याला तव्यावर अशा प्रकारे वरून सोडायचे. अशा प्रकारे मिश्रण वरून सोडलं ना तर पिझ्झा बेसला आपोआप गोल आकार प्राप्त होतो, गोल आकार द्यावा लागत नाही. तरीसुद्धा सगळीकडे एकसारखा थिकनेस येण्यासाठी आपल्याला ते थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. पसरवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे. 5 मिनिटं वाट पाहायची. हे पहा, 5 मिनिटांनंतर आपलं मिश्रण वरून पूर्णपणे कोरडं झालंय, मिश्रणाचा रंग देखील बदललाय. थोडक्यात आपल्या पिझ्झा बेसची एक बाजू शेकून झालेली आहे. आता हा पिझ्झा बेस आपल्याला उलटण्याच्या साहाय्याने उलट करून घ्यायचा, गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. आता या पिझ्झा बेसवर आपल्याला टोमॅटो केचप घालायचा आहे आणि सगळ्या बाजूनी अगदी एकसारखा तो पसरवून घ्यायचा आहे. टोमॅटो केचप पसरवून झाल्यानंतर आपण ज्या भाज्या चिरून घेतल्यात ना त्या सगळ्या भाज्या एक एक करून यावर हळुवारपणे पसरवून घ्यायच्या. आज आपण लांबसडक भाज्या चिरून घेतल्यात. तुम्हाला हव्या असेल तर तुम्ही या सगळ्या भाज्या बारीकही चिरून घेऊ शकता किंवा गोल गरगरीतही चिरू शकता. सगळ्या भाज्या पसरवून झाल्यानंतर यावर आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे बटरही घालायचं आहे. बटर घालून झाल्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे रेड चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब्स देखील आपल्याला यावर पसरून घ्यायचे आहेत. परंतु मिक्स हर्ब्स घालताना ते हातावर चोळून घालायचे आहेत, म्हणजे सुवास छान येतो. यानंतर यावर आपल्याला चीजच्या किसणीनं चीज पसरवून घ्यायचं आहे. चीज पिसून झाल्यानंतर आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना वाफ किती दरदरून बसली आहे आणि आपलं चीज सुद्धा पूर्णपणे वितळलं आहे. आपला पहिला चीज पिझ्झा तयार झालाय. आता यावर आपल्याला थोडेसे मिक्स हर्ब्स भुरभुरून घ्यायचे आहेत आणि हा पिझ्झा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपला चीज पिझ्झा कसा मऊ लुसलुशीत गुबगुबीत आणि लबलबीत झालाय. आपण जे ओट्स आणि रव्याचं मिश्रण केलंय ना तेवढ्या मिश्रणापासून या आकाराचे 3 मोठे पिझ्झा तयार होतात. तो आपण तीनही मोठे पिझ्झा करणार नाही आहोत, अजून एक आपल्याला मोठा पिझ्झा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला छोटे छोटे म्हणजे मिनी पिझ्झा करायचे आहेत. हे पहा, आपला दुसराही मोठा पिझ्झा तयार झालेला आहे. आता आपण लगेचच याच मिश्रणापासून मिनी पिझ्झा देखील तयार करूया. त्यासाठी एका बोलमध्ये आपल्याला 2 चमचे बारीक चिरलेला कांदा, 2 चमचे बारीक चिरलेली ढोबळी मिरची, 4 चमचे बारीक चिरलेला लाल बुंद टोमॅटो, 2 चमचे बारीक चिरलेला कोबी, 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर, 4 चमचे किसलेलं पनीर, थोडेसे आपल्या आवडीप्रमाणे मिक्स हर्ब्स घालायचे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला हलक्या हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपण मिनी पिझ्झा करतो त्यामुळे भाज्या आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायच्यात. आपलं भाज्यांचं मिश्रण तयार झालंय. आता तव्याला आपल्याला बटर लावून घ्यायचंय आणि मध्यभागी आपल्याला अगदी एक पळी मिश्रण सोडायचंय. आता झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं, पिझ्झा बेस उलट करून घ्यायचा आणि उलट केल्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्यानं पिझ्झा बेसवर टोमॅटो केचप घालायचा. तो सर्व बाजूने अगदी व्यवस्थित एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. टोमॅटो केचप एकसारखा पसरून झाल्यानंतर आपण ज्या मिक्स केलेल्या भाज्या आहेत ना त्या यावर घालायच्यात आणि त्या देखील एकसारख्या सगळीकडे पसरवून घ्यायच्यात. आपल्या आवडीप्रमाणे बटर घालायचंय आणि पुन्हा एकदा याच्यावर आपल्याला किसलेलं पनीर घालायचंय आणि किसलेलं पनीर घातल्यानंतर किसणीच्या साहाय्याने आपल्याला यावर आपल्या आवडीप्रमाणे चीजच्या किसणीनं चीज किसून घ्यायचंय.
इथे रेग्युलर चीजचाच वापर करतोय. जर तुम्हाला मोझरेला चीज वापरायचा असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. आता झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचे. पाहताय ना तुम्ही आपला मिनी पिझ्झा देखील कसा फ्लफी झालाय, अगदी गुबगुबीत मऊ लुसलुशीत. आता हा पिझ्झा देखील आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक वेळी आपल्याला एक एकच मिनी पिझ्झा करत बसायचे नाहीये, तर हे पहा तव्यावर आपल्याला एका वेळी 3 ते 4 पिझ्झा तयार करता येतात. त्याप्रमाणे 3-4 पिझ्झा तुम्ही एका वेळी करू शकता. आपण तयार केलेल्या मिश्रणापासून आपले 2 मोठे पिझ्झा तयार झालेत आणि 4 मिनी पिझ्झा तयार झालेत. पाहताय ना तुम्ही, आपण पिझ्झा बेस ओट्स आणि रव्यापासून तयार केलाय, तरीसुद्धा आपला पिझ्झा अगदी बाहेरच्या पिझ्झ्यासारखा मऊ लुसलुशीत गुबगुबीत झालाय आणि तो पण अगदी स्वस्तात. बाहेरचा मैद्यापासून तयार केलेला पिझ्झा खाण्यापेक्षा ओट्स आणि रव्यापासून तयार केलेला पिझ्झा खाणं केव्हाही पौष्टिक. आणि मिनी पिझ्झा केला तर मुलांच्या डब्यालाही सोयीस्कर. भाज्या आणि मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आणि पाहिलं ना, हा पिझ्झा तयार करण्यासाठी आपल्याला ओव्हनची अजिबात आवश्यकता नाहीये. तुम्हीच पाहिलं ना, तव्यावर सुद्धा अगदी मार्केटसारखाच पिझ्झा तयार होतो. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मैदाविरहित ओट्स आणि रव्यापासून मऊ लुसलुशीत गुबगुबीत स्वादिष्ट आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक चीज पिझ्झा एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.